शब्दांचे हे विश्व वेगळे, क्षणा क्षणाला साद घालते.
कधी साजिरे स्वप्न सोहळे, मना मनाला वेड लावते.
नव्या नव्या या वाटेवरती जगावेगळी कथा रंगते.
पदर धुक्याचा शोधित असता कवितेचे पाऊल वाजते.
वाचू आनंदे, वाचू आनंदे, पुस्तकातले अंतरंग हे वाचू स्वानंदे, वाचू आनंदे.
नमस्कार. वाचू आनंदेच्या या भागात मी धनश्री आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करते. वाचू आनंदेच्या या भागात आपण वाचणार आहोत अशा एका थोर साहित्यिकांना ज्यांनी आयुष्याचं तत्त्वज्ञान आपल्या लेखणीतनं व्यक्त केलं. आज त्यांना जाऊन अनेक वर्ष झाली, मात्र तरीसुद्धा त्यांचं लिखाण, त्यांनी निर्माण केलेलं साहित्य मात्र अजरामरच आहे. अगदी दिवसागणिक आपल्याला प्रत्येक वेळेला त्यांच्या लेखनाची, त्यांच्या साहित्याची मदत होते आयुष्य जगायला. हो, असंच तत्त्वज्ञान त्यांनी लिहून ठेवलं पुस्तकांच्या रूपाने, कादंबरीच्या रूपाने, कथांच्या रूपाने. ते थोर साहित्यिक म्हणजे वसंत पुरुषोत्तम काळे, अर्थात आपल्या सगळ्यांचे लाडके साहित्यिक वपू. आज वाचणार आहोत वपूंना आणि त्यांच्या लेखनाचं वाचन करण्यासाठी, अभिवाचन करण्यासाठी आपल्याबरोबर आहेत प्रसिद्ध कलाकार सौरभ गोखले आणि सुनील बर्वे. नमस्कार.
नमस्कार.
आपल्या दोघांचंही खूप स्वागत आहे वाचू आनंदेमध्ये. अभिवाचन स्वरूपामध्ये आपण वेगवेगळ्या साहित्यिकांची आठवण पुन्हा एकदा त्यांच्या आठवणींना उजाळा देतो. कसं असतं की पुस्तक हातात घ्यावं आणि मनापासून ते वाचावं, त्यामुळे फक्त कथाच कळतात किंवा आपलं रंजनच होतं असं नाही, तर एका साहित्यिकाची भेटसुद्धा त्यांच्याच साहित्यातनं आपल्याला घडत असते. आणि आज तर आपण अशा साहित्यिकांना वाचणार आहोत जे खरोखर म्हणजे ज्यांनी आपल्याला भरपूर काही देऊन ठेवलेलं आहे आणि रोजच आयुष्य जगायला त्यांच्या कथांची मदत आपल्याला होते.
अगदी खरं आहे.
पण सगळ्यात आधी वपूंच्या साहित्याचा हा पहिला भाग आहे वाचू आनंदेमध्ये. तुम्ही दोघंही याचं अभिवाचन करणार आहात. सगळ्यात आधी वाचू आनंदे या कार्यक्रमाबद्दल अभिवाचन तुम्ही दोघांनी याआधी अनेक कार्यक्रमांमध्ये केलेलं आहे, तर त्याबद्दल थोडंसं आम्हाला सांगाल का? सगळ्यात आधी सुरुवात करूया सुनील दादांपासून.
वपूंना मी खरं तर त्यांना पाहिलंसुद्धा आहे, इथे दूरदर्शन केंद्रावरती सुद्धा पाहिलेलं आहे आणि दूरदर्शनच्या अनेक कार्यक्रमांमधून पाहिलेलं आहे.
अरे वा.
त्यामुळे त्यांचं साहित्य किंवा त्यांचं त्यांचं लिखाण हे कधी आपल्याला खूप आवडतं, कारण ते अगदी सहज बोली भाषेतलं असल्यासारखं असतं, फार कठीण क्लिष्ट शब्द नसतात त्याच्यात.
सहज सहज हो, खरंय, बरोबर.
त्यामुळे अर्थातच आपल्याला सगळ्यांपर्यंत ते पोचतं आणि ते आमच्या लहानपणीही कायम पोचत आलेलं आहे.
हम्म. हां.
पार्टनरही त्यांची कादंबरीसुद्धा खूप गाजलेली आहे.
वा वा.
त्याचप्रमाणे त्यांच्या कविताही खूप मार्मिक आणि खूप छान असतात आणि ते जाता जाता इतकं छान म्हणजे जस जसं हसवतात तसंच ते कथेच्या शेवटी तुमच्या डोळ्यात टचकन पाणीसुद्धा आणतात.
हो <laughs> हो, खरंय, अगदी बरोबर.
त्यामुळे वपूंच्या लिखाणाबद्दल आपण आज मी वपूंचं लिखाण वाचणार आहे याचा मला खरंच खूप आनंद आहे.
हम्म. हो, वा.
अभिवाचनाचे अनेक कार्यक्रम झाले असतील, पण वपू त्यांच्या स्टाईलनी आपल्याला वाचणं खटी कठीण आहे. मी माझ्या माझ्या पद्धतीनं वाचण्याचा प्रयत्न करणार आहे.
नक्कीच नक्कीच. सौरभ, तू काय सांगशील?
मी मला वाटतं सुनील दादा एवढा फॉर्च्युनेट नाही आहे, त्यांनी स्वतः त्यांना बघितलंय. मी काय, मला त्यांना काही भेटता आलं नाही, मला त्यांना बघता आलं नाही, पण मला ते पुस्तकांच्या रूपाने, त्यांच्या लेखांच्या रूपाने भेटत राहिले.
हो
मला वाटतं शाळेत असताना जितक्या सहजतेने आणि जितक्या आवडीने पुलं वाचले गेले तितक्याच आवडीने वपूंचंही लिखाण वाचलं गेलं.
हो, नक्कीच नक्कीच.
त्यामुळे हे दोन साथीदार कायम आयुष्यात होते.
<laughs> हो
जरी ते माझ्यापेक्षा वयाने खूप थो मोठे आणि थोर असले, त्यांचं कार्य खूप मोठं असलं, त्यांना कधीही प्रत्यक्षात पाहायला मिळालं नाही, तरी ह्या दृष्टीने त्यांची भेट कायम होत राहिली आणि मला वाटतं ती साथ आजही कायम आहे.
हो, खरं खरं खरं.
<laughs>
आपल्या प्रत्येकाच्याच बाबतीत हे असं घडतंय की वपूंना भेटलो असू किंवा भेटलो नसू तरीसुद्धा वपू आपल्याबरोबर पुस्तकांच्या रूपाने नेहमीच असणार आहेत. सुरुवात आपण त्यांच्या पार्टनर या कादंबरीपासून करतोय. त्यांची पार्टनर ही कादंबरी फक्त वाचकांचं मनोरंजन करत नाही किंवा त्या कादंबरीचं उद्दिष्टच मुळात फक्त मनोरंजन हे नाहीच आहे, तर एक तत्वज्ञान किंवा त्या कादंबरीच्या खोल खोल गाभाऱ्यात जाऊन कुठेतरी तुम्हाला स्वतःलाच शोधण्याचा प्रयत्न, असं काहीसं पार्टनरच्या बाबतीत घडतं.
खरंय खरंय.
सुनील दादा, सुरुवात करूया वाचायला?
हो, पार्टनरमधला मी एक छोटासा भाग वाचणार आहे.
नक्की.
Partner, she is born for Dahanukars, Garwares and Aptes. पार्टनरने अचानकपणे विचारलं, तुला नरक म्हणजे काय ते माहीत आहे? मी म्हणालो, नाही. सांगू? जरूर. पार्टनर उत्साहाने म्हणाला, एक तरुण देखणी पोरगी, तिच्याबरोबर दोन तरुण. मी मध्येच म्हणालो, म्हणजे हिंदी सिनेमा? एकदम करेक्ट. तर साहजिकच तिघांचं एकमेकांवरचं तुफान प्रेम. तिला हाही आवडतो आणि तोही. मग पुढे काय? तर तिघांच्याही आत्महत्या. आता तिघंही स्वर्गात. इथं कसं शांत वाटतंय. मागं नोकरीचा ससेमिरा नाही, गर्दी नाही, कुणाचा वॉच नाही. आता जगाच्या अंतापर्यंत गप्पा मारायच्या. तिघंही गुंग झाले. बोल बोल बोलले.
मग एकाने तिचा डावा हात हातात घेतला, दुसऱ्याने उजवा. एकाने डाव्या खांद्यावर मान टेकली, दुसऱ्याने उजव्या खांद्याचा आधार घेतला. आणि मग त्या दोघांना समजलं की आता ह्याच्या पुढं समान वाटणी अशक्य आहे. आता इथं दोघंच हवीत. Two is company. पण त्या दोघांपैकी कुणीही स्वतःला क्राऊड म्हणून घ्यायला तयार होईना. मुलीबद्दल प्रश्नच नव्हता. दुसरा क्राऊड होता. आता दुसरा कोण हे ठरवायला हवं, पण ते सोपं आहे का? वाटाघाटी सुरू झाल्या, त्याही संपल्या. मग कृती सुरू झाली. अस्तन्या मागे सारल्या. ते दोघं एकमेकांना भिडले, जीव घेणे वार करू लागले आणि मारता मारताच त्यातला एक जण एकाएकी हसू लागला. दुसरा चक्रावून गेला. हसणारा म्हणाला, मला कितीही मार, मी मरणार नाही, तूही मरणार नाहीस. मेल्यावरच आपण इथे आलेलो आहोत. आता आपल्याला मरण आहेच कुठे? मग त्यांचा आवेश ओसरला. नरक म्हणजे काय हे त्यांना एका क्षणात समजलं. आपल्याला हवा तेव्हा तिसरा माणूस न जाणं हाच नरक. बोरिवलीच्या गाडीत बसलो आणि हीच कथा वारंवार आठवायला लागली. पार्टनरनं पहिल्या भेटीत ऐकवलेली, कोणत्या तरी साहेबाच्या नाटकातली. काय काय वाचतो आणि सांगत सुटतो. बोरिवलीला चल म्हणालो तर नाही म्हणाला. आला असता तर हे विचार थांबले असते. तिसरा न जाणं हा नरक. माझ्या घरात हा तिसरा कोण? आई, अरविंद, मनोरमा की खुद्द मी? मी हसलो. मी बनवलेल्या यादीत मी माझं नाव शेवटी टाकलं. अरविंदनं यादी बनवली तर त्या यादीत माझं नाव पहिलं असेल. पाठीला पाठ लावून आलेले आम्ही भाऊ. आता खरं म्हणजे असं म्हणण्यात तरी काय अर्थ आहे? पाठीला पाठ लावून आलो म्हणजे नक्की काय केलं? हे काय आमचं कर्तृत्व? कोणीतरी कोणाच्या पोटी जन्माला येणारच. अरविंदच्या पाठोपाठचा मी. कुणी सांगावं? कदाचित त्या काळी अरविंद नंतर इतक्या झटपट झालेलं दुसरं बाळंतपण माझ्या आईला नकोही झालं असेल. समाधानासाठी किंवा तुलनेसाठी शब्द रचायचे. काय तर पाठीला पाठ लावून. छे, नको नको वाटणारे विचार मनातून हुसकता न येणं हाही नरकच. खिशातून कागद काढला. वर्तमानपत्राचं ते कात्रण होतं. काल औषधाची बाटली बांधून देताना हाताला लागलं. आठ मजली इमारतीचं चित्र पाहून तो कागद तसाच ठेवला. बाटली दुसऱ्या कागदात बांधून दिली. हा पत्ता शोधायचा. नव्या हाऊसिंग सोसायटीचा पायाभरणी समारंभ. जाहिरातीत नेहमीची आश्वासनं, स्टेशनपासून पाच मिनिटांच्या अंतरावर वगैरे. हीच पहिली थाप. बोरिवली स्टेशनपासून मी पंधरा मिनिटं चालतोय, जागेचा पत्ता नाही. रस्त्यावर गर्दी मात्र एवढ्या सकाळी आहेच, स्वाभाविक आहे. पहिली कुदळ कोणते तरी पुढारी मारणार होते.
पत्ता सापडणं ही तशी कठीण बाब नाही. बरीच माणसं चाललेली आहेत त्या दिशेनं आपणही गतिमान व्हायचं. बाबा म्हणायचे, माणूस गर्दीचा झाला म्हणजे हरवत नाही, एकटा राहिला की हरवतो.
वा वा
काही माणसं गर्दीच्या मागे धावतात तर काही माणसांमागे गर्दी धावते.
वा
दीनदयाळ दुसऱ्या प्रकारातला. चंद्रकिरण हाऊसिंग सोसायटीचा हा नक्की कोण? चालक, मालक, प्रमोटर, सेक्रेटरी की सबकुच? हां, हा शब्द चांगला आहे. या सबकुच भोवती आज ही गर्दी होती. सहा फूट अडीच इंच उंची, चेहरा त्या भव्य यष्टीला साजेसा, डोळ्यांवर बिनफ्रेमचा चष्मा, त्या काचांना किंचित गुलाबी छटा, नाक पारशासारखं बाकदार, नजर जग कच्च खाल्ल्याप्रमाणे, अंगावर टेरिलीनची पॅन्ट, वर तसलाच शर्ट, टिनोपॉलच्या जाहिरातीतील कपडे मळके वाटावेत इतके दोन्ही कपडे शुभ्र. या मंडळींच्या अंगावरचा कपडा इतका स्वच्छ राहतोच कसा? अनेक न सुटलेल्या कोड्यांपैकी हे एक कोडं, नाहीतर आम्ही.
वा.
वा
वाचू आनंदे.
वपूंच्या लिखाणाचं एक वैशिष्ट्य असं होतं नाही का की लिहिता लिहिता ते इतके काही सुंदर वाक्य आपल्याला देऊन जायचे की त्यातली प्रत्येक म्हणजे काही वाक्यही आपल्याला सतत आठवत राहतात.
अगदी खरं.
आत्ता सुनील दादा तू वाचता वाचता त्याच्यामधलं एक वाक्य होतं की टू is company, तर त्याच्यावर सुद्धा त्यांनी एक सुंदर वाक्य म्हणजे ते नेटकऱ्यांमध्ये तर एवढं प्रसिद्ध आहे की दोन जण बोलतात तेव्हा संवाद घडतो, तिसरा बोलला की मग गप्पा होतात. तर हे
करेक्ट करेक्ट,
येस
वपूंचंच वाक्य आहे. म्हणजे अशी कितीतरी सुंदर सुविचार सुद्धा किंवा छान वाक्य त्यांनी आपल्याला दिलेली आहेत.
अगदी.
आणि त्या पुढे आता आपण वळतोय प्रेममयी म्हणून त्यांचं ललित लेखन सुद्धा आपण आता वाचनात घ्यायचंय.
या हो.
सौरभ, नाव सांगशील, काय वाचतोयस तू?
घडले काही न घडणार काही.
बर
ओशोंचा बिलवेड नावाचा एक लेखसंग्रह आहे, त्यातला हा तिसरा लेख.
बर.
लेखाच्या प्रारंभीच त्यांनी कवितेच्या तीन ओळी दिल्यात. Nothing has happened and nothing will happen. What is there is there. हे एक अत्यंत बोलकं विधान आहे. जे वास्तवात आहे ते तसंच राहणार. काहीही बदलत नाही आणि काही बदलताही येत नाही. आपल्यापुरतंच बोलायचं झालं तर आपल्याभोवती सातत्याने काही ना काही बदल घडतोय असं आपल्याला वाटतं आणि अनेक बदलत्या घटनांमुळे आयुष्य म्हणजे एक संमिश्र गोंधळ आहे असा आपला समज होतो. वस्तुतः सगळं तेच आहे. जो गोंधळ आहे तो आपल्या मनात आहे. आपल्याला सतत काहीतरी बदलतंय असं जाणवतं आणि त्याचं कारण आपल्याला अंतिम सत्य माहीत नाही. या बाबतीत ओशोंनी अतिशय सुरेख शब्द मांडलेत. ते म्हणतात फ्लिकरिंग कॉन्शियसनेस.
तुम्ही कधी अंधाऱ्या खोलीत बसलात? एक छोटी मेणबत्ती खोलीत लावलेली असते, तिची ज्योत फडफडत असते आणि त्या ज्योतीच्या थरथरण्यामुळे आपल्याला सबंध खोली थरथरती असं वाटायला लागतं.
हम्म. <laughs>
आणि ही ज्योत शांत झाली तर खोलीतलं सगळं वातावरण सुद्धा शांत होतं.
खरं.
पण आपलं अस्वस्थ मन ह्या प्रतिमा खरं तर तयार करतं. सगळे कल्पनेचे खेळ असतात. केवळ त्या कल्पनांमुळे खोलीतली कॉट, कपाट, खुर्च्या या सगळ्या वस्तू हिणकळत आहेत असं आपल्याला वाटायला लागतं.
आहा.
ही अवस्था व्यवस्थित जाणून घ्यायला हवी, कारण मनाच्या या संभ्रमावस्थेमुळेच अनेक धर्मांचा उदय झालाय.
हां.
सामान्य माणसांच्या दृष्टिकोनातून जर विचार केला तर सातत्याने अवतीभोवती बदल होत आहेत हे म्हणणं रास्त आहे. हा बदल दर मिनिटाला होतोय हे त्यांच्या दृष्टिकोनातून योग्य आहे. वाहत्या नदीप्रमाणे हे सगळं चंचल आहे. कायम स्वरूपात कुठलीही गोष्ट दोन क्षण सुद्धा राहत नाही. स्थैर्य कुठेच नाही असं सामान्य माणसाच्या दृष्टिकोनातून वाटणं हे अत्यंत स्वाभाविक आहे. माणसाचं मन हे कल्पना करण्यात आणि स्वप्न पाहण्यात दंग असतं. माणसाचं मन हे कल्पनेतूनच आभास निर्माण करतं. मानसिक स्तरावरचं आयुष्य जर तुम्ही खरं मानलं तर ते स्वप्नवत आहे आणि त्यालाच माया असं म्हणतात.
आहा.
बाऊल जमातीची वास्तवतेबद्दल कोणतीही तक्रार नाही. त्याचप्रमाणे ते असत्य आहे असंही ते मानत नाहीत. त्यांचं म्हणणं फक्त एवढंच आहे की या गोष्टीकडे पाहताना तुमची मनस्थिती द्विधा आहे, गोंधळलेली आहे, ती स्थिर नाही.
हम्म.
आपल्या अंतःकरणात जे परस्पर विरोधी विचार आहेत त्यामुळे आपल्या आयुष्याचा प्रचंड गोंधळ झालाय आणि त्यावर उपाय एकच आहे. आपण ज्याला आतला आवाज असं म्हणतो, जी स्वप्न पाहतो त्याच्याकडे दुर्लक्ष करावं.
आहा. <laughs>
त्याला उद्देशून आपलं वास्तव म्हणजे माया आहे असं म्हटलं जातं. मनातला आवाज जर आपण विसरलो तर जीवनाचं चित्र आपल्यासमोर स्पष्टपणे उभं राहील. आपल्या नजरेसमोरचं हे मायाजाल आपण जर स्वतःच्या हिमतीवर दूर केलं तर जे वास्तव आहे, अत्यंत उत्कट आहे, त्या सगळ्याचा आपल्याला अनुभव घेता येईल. ते अनुभवलं तर आपल्याला एका न पेलणाऱ्या शक्तीचा प्रत्यय येईल. सर्वत्र स्वच्छ प्रकाशाचं दर्शन होईल आणि हे जे दर्शन होईल ते शाश्वत असेल. आपण त्या दर्शनाने दिपून जाऊ. या साक्षात्काराला आपण हवं तर परमेश्वर असं म्हणू शकतो. हे जग आणि आपण मानतो तो देव या गोष्टी खरं तर वेगवेगळ्या नव्हेत.
हं.
एकाच अस्तित्वाकडे बघण्याचे हे दोन दृष्टिकोन आहेत.
हं.
त्यापैकी एक मानसिक स्तरावर आहे आणि दुसरा दृष्टिकोन अमन.
हं.
अमन म्हणजे मनाची उपस्थिती नसणं. मन मध्ये आलं रे आलं म्हणजे जर तर आलं, कमी जास्त आलं, थोडक्यात मानसिक खोलीत थरथरणारी ती ज्योत आली.
आहा.
<laughs> मन एका ठिकाणी राहूच शकत नाही. स्थिरता आणि सातत्य हे मनाचे धर्मच नाही. आपण अगदी एक साधा प्रयोग करून पाहू. हातावरच्या घड्याळाकडे पाच मिनिटं नुसतं पाहत राहायचं, तशी मनाला शिकवण द्यायची. पाच मिनिटांचा हा काळ देखील आपल्याला खरं तर खूप मोठा वाटायला लागतो. त्या पाच मिनिटात जास्तीत जास्त विचार मनात येऊन जातात. पुन्हा एक चपराक देऊन मनाला सांगावं लागेल की तू घड्याळाकडे पाहत आहेस.
हम्म.
म्हणूनच मन शांत आणि स्थिर करणं ही अत्यंत अशक्य गोष्ट आहे. मनाचा तो प्रकृती धर्मच नाही. यावर उपाय एकच, मन नावाची वस्तू गृहीत धरायची नाही. हे माध्यम सोडण्यात आपण यशस्वी झालो तर अस्तित्वापलीकडे जी शक्ती आहे तिचा प्रत्यय येईल.
हां.
आकृती रूपाने आपण जे जे पाहतो ते सगळं आसमंत निराकार होईल.
हम्म.
आणि इथेच आपल्याला बाऊल म्हणतो त्या कवितेचा अर्थ उलगडेल.
आहा.
वा,
Nothing has happened and nothing will happen. What is there is there. पण आपलं मन इतकं अवखळ आहे की ते कल्पनेनंच काही गोष्टींना आकार देतं आणि काल्पनिक पातळीवर हे घडत असल्यामुळे नजरेला ती गोष्ट दिसणं अशक्य आहे. इतकंच नव्हे तर ज्या गोष्टी प्रत्यक्षात अस्तित्वात आहेत त्याकडेही दुर्लक्ष होतं. हे खोटं अस्तित्व आपण जेव्हा नाकारू तेव्हाच आपल्याला वास्तवतेचं दर्शन घडेल आणि वास्तवतेचं दर्शन घडावं म्हणून इतर सगळ्या गोष्टी अमान्य करायला हव्यात. गैरसमज निर्माण करणारी ही यंत्रणा बाजूला केल्याशिवाय सत्य परिस्थितीचं दर्शन कधीही घडणार नाही.
क्या
<laughs>
आहा.
बात है, क्या बात.
वाचू आनंदे.
ओशोंचा प्रभाव त्यांच्या विचारांवर होताच, म्हणजे आपण नेहमीच वाचत आलेलो आहोत की ओशोंचा प्रभाव वपूंच्या विचारांवर, त्यांच्या लेखणीवर होताच.
हो.
मात्र इतकं सुंदर, म्हणजे त्या ज्योतीचं तू उदाहरण आत्ता वाचलंस ना सौरभ, माझ्या डोळ्यासमोर पटकन मला आठवण झाली.
आहे.
मी शाळेत असताना माझ्या आई आणि बाबांबरोबर मी वपूंच्या घरी गेलेले, वांद्र्याच्या साहित्य सहवासच्या घरी गेलेले.
सहवास. हम्म.
आणि वास्तविक आणि स्वप्नवत जग कसं आहे बघा की त्यांनी त्यांच्या स्वतःच्या आयुष्यामध्ये सुद्धा अशा गोष्टी काही कशा पेरलेल्या की एक उत्तम आर्किटेक्ट होते ते, मुंबई महानगरपालिकेत काम नोकरीला होते आणि लेखक उत्तम.
हम्म.
घरात गेल्या गेल्या प्रवेश केल्यानंतर छान अशी पुस्तकं लावलेली, हां, एका कपाटामध्ये पुस्तकं लावलेली आणि इतकी सुंदर आणि छान मांडणी त्या पुस्तकांची.
हम्म.
म्हणून मला अशी थोडीशी उत्सुकता होती, मी शाळेत होते, हात लावायला गेले तर चक्क ते चित्र होतं.
अरे बाप, <laughs>
पण पुस्तकांची इतकी सुंदर मांडणी आणि गेल्यानंतर बघितलं तर चित्र, तर हे वास्तविक आणि स्वप्नवत जग सुद्धा त्यांनी त्यांच्या घरामध्ये, त्यांच्या विचारांमध्ये, त्यांच्या आयुष्यामध्ये किती सुंदर पेरलं होतं, हो की नाही?
अगदी खरं. <laughs>
<laughs> वपुर्झामध्ये बरंच आहे, त्यांनी बरंच दिलेलं आहे, पण त्यातलं काही वाचन आपण आत्ता घेणार आहोत या भागामध्ये. सुनील दादा, काय आहे तुझ्याकडे आत्ता वपुर्झामधलं?
मी आता वपुर्झामधलं आयुष्याचा ग्रंथ हे वाचून दाखवणार आहे.
हां, बरं
तर ते म्हणतात, एकूण एक ग्रंथांना मागे सारेल असा एक प्रचंड ग्रंथ प्रत्येक जण स्वतःबरोबर आणतो. तो ग्रंथ म्हणजे प्रत्येकाच्या आयुष्याचा ग्रंथ.
बरं.
पृष्ठसंख्या किती हे न सांगणारा ग्रंथ. या ग्रंथातला मजकूर फक्त उलटलेल्या पानावरच उमटलेला असतो. श्वासाश्वासागणिक एक एक शब्द इथं छापला जातो. इथे प्रत्येक शब्द हा फक्त प्रूफच, प्रूफ रीडिंग नाही. खोडरबर न वापरता लिहिला जाणारा हा एकमेव ग्रंथ. चुकीची दुरुस्ती किंवा शुद्धीपत्रक कोणत्या पानावर टाकायचं ते ग्रंथकर्त्यालाच माहीत नसतं. अनेक चुका जगजाहीर होतात, अनेक लादल्या जातात. असंख्य चुका केवळ पुस्तकाच्या मालकालाच वाचता येतात. किंबहुना ह्या एकमेव स्वयंभू ग्रंथामध्ये हीच एकुलती एक सावली आहे की ज्यातली असंख्य पानं कुणालाही वाचता येत नाहीत.
आहा.
अशाच अनेक पुस्तकांसमोर मीही एक पुस्तक म्हणून उभा असतो.
वा.
श्रोत्यांनी त्यांच्या ग्रंथातल्या लपवलेल्या पानांसमोर मी माझी लपवलेली पानं उघडतो.
हां.
जिथं मजकूर जुळतो तिथं प्रतिसाद मिळतो. क्वचित केव्हा केव्हा आपण आपल्या उलटलेल्या पानांवर हा मजकूर का लिहिला नाही अशी खंतही काही काही पुस्तकांच्या मुखपृष्ठावर दिसते. इन्कम टॅक्स ऑफिसर समोर बँकेची पासबुकं उघडी करून दाखवावीच लागतात. तशी काही प्रांजळ माणसं सक्ती न करताही त्यांची पुस्तकं तुमच्या पुढे उघडतात.
आहा.
शुभ लाभ आणि स्वस्तिक काढून दोन दोन चोपड्या ठेवणारे महाभाग वेगळे. त्यांनी तर देशाच्या ग्रंथातली पुढची पानंसुद्धा सत्ताधाऱ्यांना खळ लावून बरबटून टाकली आहेत. पण जिथे संवाद जुळतो तिथे तुमचं आमचं म्हणजेच श्रोत्यांचं आणि माझं पुस्तक वेगवेगळं राहत नाही. एकाच आवृत्तीतली एक प्रत उरलेल्या प्रतींशी बोलत राहते.
वा,
आहा.
क्या बात आहे.
की बँकेचं पासबुक.
आणि त्या पुस्तकाची गंमत तीच आहे ना, वपुर्झा या पुस्तकाची गंमत, कुठलंही पान तुम्ही उघडा
हो. हो. हो.
अगदी अगदी.
आणि त्या दिवशी वाचा, ते तुम्हाला जवळचं वाटतं.
अगदी बरोबर आहे. अगदी बरोबर आहे.
<laughs>
अगदी बरोबर आहे. <laughs> सौरभ, तुझ्याकडे पण वपुर्झामधली काही आठवण आहे?
हो, आठवणी म्हणूनच एक छोटासा भाग त्यातला वाचूया.
आहा. <laughs>
वपू लिहितात, आठवणीवरून आठवणी निघतात.
हं.
एकाच रागदारीत रचना केलेली गाणी जशी आपल्याला लागोपाठ आठवतात, तसेच एकाच रागदारीचे स्वर कधीतरी दोन गाण्यात आल्यामुळे एका गाण्यावरून दुसरं जसं आपल्याला कळतं, त्याचप्रमाणे उत्कटतेने बांधलेले दोन वेडे एकत्र येतात तेव्हा एका वेड्याच्या हकीकतीतून दुसऱ्या वेड्याच्या गोष्टी कधी सुरू होतात ते कळतही नाही.
वा वा वा.
एकातून दुसरी, त्यावरून तिसरी, हा प्रवास कुठे थांबेल हे सांगता येत नाही. आणि त्याहीपेक्षा आत्ता हा विषय कसा निघाला याचा शोध जास्त रंजक आहे.
हं.
संगीताप्रमाणे संवादाला पण विस्ताराचे, रंगतीचे टप्पे असतात, चढ उताराचे आरोह अवरोह असतात. त्याचप्रमाणे शब्दांनाही एक क्रम असतो.
हं.
रागदारीत जसे काही स्वर वर्ज असतात, त्याप्रमाणे संवादातही काही शब्द वर्ज असतात.
हां.
तंबोऱ्याच्या दोन षडजांप्रमाणे संवादातही दोन तारा एकजीव व्हाव्या लागतात.
वा.
वा
शेवटी सगळा संसार हा शब्दांचाच आणि संवादाची मैफलही निराळी. स्वातंत्र्य मिळाल्यापासून वाटाघाटी कायम फिसकटल्या हेच क्रियापद आपल्या डोक्यात बसलंय. बोलाचाली शब्दाची सोयरीक दोन गटात मारामारी या वाक्याशी होते, पण मैफिलीचं नातं हे रंगाशीच असतं. तरीसुद्धा काही काही माणसं चर्चा करता करता संवादावरून बोलाचालीवर कधी येतात हेच आपल्याला कळत नाही.
वा वा.
आहा, आहा, किती अप्रतिम आहे. आणि मुळात आर्किटेक्चरची एक पार्श्वभूमी असल्यामुळे मोजून मापून सुंदर लिहिणं
हो.
हा.
हे लिखाणातही आलं
<laughs>
<laughs> अगदी अगदी खरं आहे, अगदी खरं आहे.
असं तुम्हाला वाटत नाही का? काय सांगशील सुनील दादा?
कितीतरी ऑडिओ त्यांची कथाकथनं जी आहे ती ऑडिओ स्वरूपात आणि खूप मजा येते.
हो हो
म्हणजे मला हे आत्ता मला आणखीन एक याला जोडूनच तो आत्ता आर्किटेक्ट होते ते आठवते.
हो
कित्येक जणांना कदाचित माहीत नसेल, पण मला असं वाटतं माझ्या माहितीप्रमाणे दीनानाथ नाट्यगृह जे आहे त्याचे आर्किटेक्ट सुद्धा वपू आहेत.
हं. हो, बरं,
ओ,
<laughs>
वा वा, बरोबर आहे, बरोबर आहे, खरं आहे.
हो <chuckles>
वा, खरंच किती अशा आठवणी आणि म्हणजे आपल्या आयुष्याच्या अनेक आठवणी
हो,
अगदी अगदी
वपूंशी जोडलेल्या आहेतच.
अगदी अगदी अगदी
सौरभ, तू बऱ्याच वेळेला अभिवाचन करत असतोस, पण जेव्हा असे थोर साहित्यिक वाचनाला येतात ना तेव्हा साहजिक आहे दडपण येतं, पण तरीसुद्धा बरंच काही तुम्हाला वाचता वाचता सुद्धा शिकवून जातात हे, है ना?
अगदी अगदी अगदी. आणि त्याहीपेक्षा काहीतरी चांगलं वाचण्यातला आणि आपलं जे साधं आपण जाता येता काही पुस्तकं वाचतो किती फरक आहे हे तिथे कळायला लागतं आणि त्यामुळे ह्याचं महत्त्व कळतं.
हो हो हम्म.
आणि जेव्हा तुम्हाला पुस्तकाकडे तुम्ही सतत पुन्हा पुन्हा जावंसं तुम्हाला वाटायला लागतं तेव्हा त्याची तुम्हाला किंमत जाणवायला लागते, त्या लेखकाचं खरं कौशल्य तुम्हाला जाणवायला लागतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमचा कधीतरी असं होतं की तुम्ही डिप्रेस्ड असता, मूड कदाचित चांगला नसतो, पण तेव्हा मला वाटतं हे सगळ्यात चांगलं औषध आहे की वपूंचं एखादं तुम्ही जर
हो हो
खरं आहे,
कथाकथन ऐकलं
हो
अगदी खरं आहे,
तर तुमचा मूड असा एलिव्हेट होतो आणि तुम्ही एका वेगळ्या कुठल्या तरी झोनमध्ये जाता आणि you are back to normal.
बरोबर.
अगदी खरं आहे,
<laughs>
<laughs> अगदी तसंच पुलं आणि वपूंच्या बाबतीत आहे की आपल्याकडे कितीही पुस्तकं असली तरी जोपर्यंत वपूंचे सगळे म्हणजे पूर्ण ग्रंथच मी म्हणेन ते की सगळे ग्रंथ जोपर्यंत येत नाहीत आणि पुलंची साहित्य संपदा येत नाही तोपर्यंत आपली लायब्ररी घरातली ही पूर्ण होऊच शकत नाही.
अगदी खरं आहे. हम्म.
आणि खरं तर ह्यांचं लिखाण मला वाटतं ह्याला एक छान उपमा देण्यासाठी, मिरची आईस्क्रीम कधी खाल्लंय का?
<chuckles> हो.
सो त्याला तो गोडवा असतो, थंडपणा असतो आणि त्याला ते एक धार पण असते.
<chuckles>
तसं
वाह
क्या बात है.
हे कुठेतरी <laughs>
वाह, क्या बात है, क्या बात है.
<laughs> वा वा वा. रसिक वाचकांना हा कार्यक्रम आवडतो आहेच, म्हणजे अनेक प्रतिक्रिया सुद्धा आम्हाला तशा आलेल्या आहेत. मात्र हा कार्यक्रम सुरू झालाय आणि अभिवाचनाचा झालाय.
हम्म.
अभिवाचनाचे खूप कमी कार्यक्रम असे आपण दूरदर्शनद्वारे दाखवत असतो. तर काय सांगाल या कार्यक्रमाबद्दल की आज आपण घराघरात पोहोचून अनेक साहित्यिकांचं वाचन त्यांच्यासमोर उलगडवतोय, त्याबद्दल सुनील दादा?
मला मला खरंच खूप कौतुक वाटतंय दूरदर्शनचं, Sahyadri वाहिनीचं विशेष कौतुक करावंसं वाटतंय की अशा पद्धतीचा उपक्रम त्यांनी सुरू केलेला आहे.
हां
कारण जसं माहिती आहे की आपण सगळेजण आता ना खूप लिमिटेड आपलं एकतर अटेन्शन स्पॅन झालेलं आहे, त्यामुळे आपल्याला पटकन काहीतरी एखादं रील बघायचं पुढे जायचं, एखादं जोक वाचायचं, चुटकुला वाचायचं पुढे जायचं, असं सगळ्यांचंच झालेलं आहे.
हो हो बरोबर, खरंय. हो, बरोबर.
आणि त्या पिरियडमध्ये किंवा त्या काळामध्ये असा एक ठेहराव आणणारा एक कार्यक्रम सह्याद्री वाहिनी करते याचा मला खरंच खूप आनंद होतो.
हं. हं.
आणि त्या निमित्ताने काय होतंय की बऱ्याच लोकांना वाचायची इच्छा असेल पण ते वाचन होत नसेल, पण या निमित्ताने कदाचित त्यांना प्रोत्साहन मिळेल, त्यांना असं वाटेल की अरे हे आत्ता आपण जे वपुर्झामधले दोन लेख ऐकले त्याच्यातले पुढचे लेख वाचावेत आणि त्यांना हे पुस्तक हातात धरावंसं वाटलं तरीसुद्धा मला असं वाटतं की या कार्यक्रमाचं उद्दिष्ट जे आहे ते साध्य झालं.
वा. हो. हो. वा वा.
त्यामुळे आणि हे I am very sure की आपल्याकडची मंडळी जी आहेत ती जशी नाटकवेडी आहेत तशीच साहित्यवेडीसुद्धा आहेत.
हो
कवितांचे सुद्धा आपल्याला खूप सगळ्यांना नाद असतो, कविता वाचायला आवडतात, कविता पाठ करायला आवडतात.
हो बरोबर.
कित्येक जण तुम्ही बघितलं तर पिकनिकमध्ये अचानक एखादा जो शाळेतला मित्र असतो की तो येऊन पटकन एखादी कविता तुमच्यासमोर म्हणून दाखवतो आणि असं होतं की अरे तुला अजूनही कविता पाठ आहे, पण त्याला आवड असते म्हणून ते होतं.
हो हो
सो ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ना ते ह्या कार्यक्रमामुळे खूप मोठ्या प्रमाणात होतील अशी मला खरंच खूप अपेक्षा आहे.
बरोबर. वा वा.
<laughs>
सौरभ, तू काय सांगशील?
मी तर खरं तर म्हणेन की धन्यवाद दूरदर्शन आणि सह्याद्री वाहिनीचे, कारण आता सोशल मीडिया आणि प्लॅटफॉर्म्सच्या जमान्यामध्ये पुस्तकांकडे परत जाण्याची एक जी जे मोटिवेशन लागतं ते कुठेतरी मला वाटतं या कार्यक्रमामुळे प्रेक्षकांना म्हणा, रसिक वाचकांना मिळणार आहे.
हो.
आणि अनेक आता यंग जनरेशनला ह्या लेखकांबद्दल खरंच माहिती पण नाही आहे बऱ्याच अंशी, त्यामुळे त्यांच्यापर्यंत पोचण्यासाठी कदाचित एखादा उतारा कदाचित इतका मनाला भावून जाऊ शकतो की तो तो व्यक्ती त्या लेखकाकडे ओढला जाऊ शकतो.
हो हो
त्यामुळे कॉन्ट्रीब्युशन खूप मोठं आहे हे आणि खरंच खूप धन्यवाद.
खरोखर खरं.
मला तर त्याबरोबर असंही वाटतं की लायब्ररी सुद्धा पुन्हा एकदा ॲक्टिवेट होतील की काय.
हो, <laughs>
आहा,
<laughs> ती जी एक लायब्ररीची संस्कृती होती आपल्याकडे की आज जाऊन एक पुस्तक वाचलं दुसऱ्या दिवशी परत करण्याचं, हे सगळं पुन्हा एकदा सुरू होईल की काय असं मला वाटतं.
असं झालं तर खरंय खरंय. हो,
आणि खरं झालं तर त्याचा आनंद खरंच खूप जास्त आहे असं मला वाटतं.
ॲक्च्युली
खरंय खरंय. आणि हे व्हावंच. म्हणजे आपण नेहमी म्हणतो की आपली भाषा आपणच ती सुरक्षित ठेवली पाहिजे किंवा ती जपली पाहिजे, ती वाढवली पाहिजे.
ॲब्सोल्युटली,
आणि त्यासाठी वाचू आनंदे हा कार्यक्रम पाहिल्यानंतर मी नेहमी म्हणते की तुम्ही हा प्रत्येक भाग पाहिल्यानंतर किमान एक पुस्तक घरी आणणं
अगदी खरं आहे,
हां.
हे तुमचं कर्तव्य आहे.
अगदी खरं.
आणि तेव्हाच हे यश सगळ्यांचंच आहे, माझं आहे, तुम्हा सगळ्यांचं आहे आणि तुम्हा सगळ्यांचं सुद्धा आहे. या भागात आपल्याला इथेच थांबावं लागणार आहे, पण वपू आपण वाचत राहणार आहोत ते पुढच्या भागात सुद्धा. वपू साथीला असतीलच पुढच्या भागात.
नक्की.
या भागात मात्र तुम्ही दोघेही सहभागी झालात त्याबद्दल आपले खूप आभार.
धन्यवाद.
धन्यवाद.